नंबरचा मान पटकावला, सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न चिक्या सर्जा फॅन्स क्लब चितळी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली ओम ज्वेलर्स मायणीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सर्जा आणि चिक्या ते आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पाचवडकरांचं मैदान दुसाबैल मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा खमाने चितळी यांचा हिंद केसरी वॉन्टेड या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला मस्तान प्रेमी मायणीकरांचा मस्तान पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी पुकळीकरांचा सुलतान पाहिला. मस्तान आणि सुलतान आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी वांजळे ग्रुप 143 पाचवड या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला नितीन मोरे सागर मोरे दिगंजकरांचा वजीर आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजळी नासे यांचा या ठिकाणी गोल्यावर इस्कोट. सुंदर असे गाडी पाहिली वजीर आणि इस्कोटची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 मधून धावली गाडी वजीर 916 ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वजीर ग्रुप 916 महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली यांचा या ठिकाणी रायफल पाहिला आणि त्यांच्या जोडीला पारगाव मानकर शिरवणकरांचं वादळ पाहिलं ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी ऐकुल स्वामीनी प्रसन्न जियांस रणजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिवा मुंबई पैलवान विराज नानासाहेब पिसे मामाबाच्या जुगलबंदी पठारवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला जयेश रणजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोले यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड डमरू पाहिला आणि त्यांच्या जोडला विराज नाना पिसे पठारवाडी माताबुवा भाकरवाडी मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी साहेब्या पाहिला. डमरू आणि साहेब्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान पाचवडकरांचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न अनुजा संतोष माने कनेर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कनेर सिद्ध प्रसन्न अनुजा संतोष माने करणकराचा या ठिकाणी गावचा साज पाहिला. माऊली आणि रॉकेट ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता केसरी भवानी माता केसरी सन 2025 पाचवडकरांचा दुसरा बैलाचं मैदान, एक जुना आणि पारंपरिक मैदान, सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. ते भवानी माता केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय आझाद जाधव कलढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बोतकर आणि मुळीकवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडला MJ jewellers Mysore यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चित्तर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि चित्तरची गाडी, सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने त्याच्या मैदानातील भवानी माते एक नंबरचे मानकरी ठरले.
विजय.